तडाख. सुशील भाऊ मिरिंडा पाजतायत, हे बघा. हा, बोला.
या पंचवीस डिसेंबरला लग्न आहे माझं, सर्वांनी लग्नाला या.
हम्म.
आपलं कोकण को काय रोशन कोकणी परिवार सर्वांनीच या.
मी रोशन कोकणी आणि सगळा सर्वांनीच या. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे मी रोशन कोकणी. तर मित्रांनो, आपण सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि खरं म्हटलं तर आनंदातच असायला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावचे सदस्य अनिल महादेव पाते, राहुल संदीप पाते आणि आतिश अशोक कदम यांचं चहापाण्याचं आमंत्रण आपल्या रानवडे ग्रामस्थ मंडळांना त्यांनी दिलं आहे. तर त्यांचा छोटासा कार्यक्रम आहे चहापाण्याचं, एक आमंत्रण म्हणून आपल्याला चहापाण्याचा कार्यक्रम करायचा आहे. तर हाच कार्यक्रम आपण व्हिडिओच्या द्वारे दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण मंडळाच्या रूमवरती Boriwali येथे आलो आहोत. आता थोड्याच वेळामध्ये चहापाण्याचा कार्यक्रम सुरू होईल. सर्व रानवडे ग्रामस्थ मंडळ येथे आज उपस्थित आहेत.
त्याचं लग्न आहे, मला ग्रामस्थांना हे कार्ड दिलेलं आहे, तर मी आपण सर्वांनी येण्याची विनंती करा आणि चहा पाण्याचं आमंत्रण आहे.
चहा पाण्याचं आमंत्रण आहे.
आणि आता इकडून
यांनी आपल्याला चहा पाण्याचे आमंत्रण दिलेलं आहे. त्या निमित्ताने आपण त्यांना फुल, गुलाबाचं फुल आणि हार देणार होते, त्यांनी स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर अनिल महादेव पाते यांनी आपल्याला चहा पाण्याचे आमंत्रण केलेलं आहे. त्या निमित्ताने त्यालाही आपण हार आणि फुलगुच्छ देत आहोत. तसेच अशोक कदम यांचे चिरंजीव आतिश यांनी आपल्याला चहा पाण्याचे आमंत्रण केले आहे, त्यालाही आपण हार आणि फुलगुच्छ देत आहोत. त्यांना
लगेच मोठा झाला.
नमस्कार मंडळी, आपल्या गावाला आमंत्रण आलंय. यांचं तिघांचे लग्न आहे, ऐकलं का? जीवनाच्या तीन पायरी ध्यानात ठेवा. जीवनाच्या तीन पायरी. जेव्हा जन्माला येतो तेव्हा संपूर्ण आई वडिलांची जबाबदारी असते. शिक्षण देणं, तुम्हाला घडवणं, ते व्यवहार करणं वडिलांचं असतं. वडिलांनी इथपर्यंत तुम्हाला आता आणून दिलं, ठेवलं, तुम्हाला शिक्षण देऊन त्या पायरीपर्यंत आणून दिलं. याच्या पुढचं कर्तव्य तुमचं आहे. बायको आली म्हणून उचलायचं आणि बाजूला निघून जायचं आणि वडिलांचं ठेवायचं असं होता कामा नाही. ध्यानात ठेवा, मी प्रत्येकाला काय सांगतोय ते, कारण हे सांगावं लागतं. नंतर मग म्हाताऱ्यांना बसून ती न्याय करायला लागते, ती वेळ येता कामा नाही. हा, जीवनात जसं त्यांनी आनंदात ठेवलं तसं आपल्या आई वडिलांना पण आनंदात ठेवायला शिका. आणि ते आनंदात राहतील तर तुमचा संसार पुढचा सुखाचा जाईल, आनंदात जाईल. की तुम्हाला वाटलं असेल मी वेगळा झालो आणि मला आनंद मिळेल, तर जीवनामध्ये तो आनंद तुच्छ आहे. म्हणजे काही त्यात तथ्य नाही. काही ना वाटतंय की आज मी जास्त कमवतो, मी धंदा करतो, डबल कमवतो, मी आज इंजिनियर आहे, मी मोठा ऑफिसर झालोय. आपण जरी संसार घेऊन जो चालतो जीवनामध्ये, ऐकलं का, तो जो जीवनाचा आनंद आहे तो दुसरा कशामध्ये पण आहे. तुम्ही गाडी घ्या, घोडा घ्या, पण ज्यांना सर्वांना भावकीला घेऊन चालतो, गावाला घेऊन चालतो, गावाची सेवा करतो, गावाचं काम करतो, तोच खरा जीवनाचा आनंद आहे. आणि हे प्रत्येकाने ध्यानात ठेवा. मला काय सांगायचं मी तेच परत परत सांगेन की अजून पण जसे राहिले तसेच अजून तुमची प्रगती होऊ द्या. गावाच्या कामामध्ये मोठी मोठी कामं करा, चांगली कामं करा. त्यांच्याकडे त्यांच्या बाजूला बसून तुमच्याकडे शिक्षण आहे, तुमच्याकडे विचार आहे, तुमच्याकडे ज्ञान आहे, ऐकलं का? तुम्ही या टेक्नॉलॉजी करता म्हटल्यानंतर तुमची बुद्धी आणखी तेज आहे. त्याच्यामध्ये नवीन नवीन काय काय ते काढायचे, काय विचार मांडायचे ते तुम्ही करायचं. आणि आपल्या विचाराने आणखी गावाची प्रगती कशी होईल, माझ्यापासून आणखी दोन कसे चांगले घडतील हे होत गेलं पाहिजे. आता दादा मोठे आमचे वरिष्ठ दोघे दादा, हे दादा आणि हे दादा, ऐकलं का, ते मानाने तुला घालतात, तोच मान कायमस्वरूपी राहायला पाहिजे. की संसारामध्ये काही खटके आले, काही बिघडलं, संसार शिकतो आणि शिक्षणवाल्या शिक्षणवाल्यामध्ये जास्त भांडण होतो, अनादीमध्ये भांडण होत नाही. याचा अनुभव आम्हाला आहे म्हणून सांगतो. आल्यावर शांती घ्यायची आणि शांतीने आपला व्यवहार व्यवस्थित चालवायचं. आता हार घालायला
पुढचा लग्नाचं आमंत्रण केलेलं आहे, जाण्याची व्यवस्था तुमच्यापर्यंत काय माहिती असेल ती सांगा.
हा गाडीचा बाबा काय तुला बंदोबस्त करत नाही बस. आता आमच्यावर माहिती नाही सांगत.
बरोबर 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 आहे.
हा, काय करणार आम्ही काय
हे आहेत आमचे पाटील मामा. खरोखरच त्यांनी खूप महत्त्वाची माहिती सांगितली. आता आपण नवर मुलांना हार घालून घेऊया.
हे आहेत आपले रानवडे ग्रामस्थ मंडळ आणि आज उपस्थिती खूप आहे. हे आहेत अनिल भाऊ, यांचं लग्न सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस, वार आहे सोमवार, पावणे एक वाजता लग्न आहे. तर सर्वांनी लग्नाला यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हे आहेत राहुल पाते, यांचं लग्नसुद्धा सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी साडे अकराच्या दरम्यान हे लग्न आहे. तर सर्वांनी लग्नाला यायचं आहे. विवाहाचं स्थळ आहे मुक्काम रानवडे, पोस्ट चांदोरे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड या ठिकाणी आहे.
सुरुवात झाली रे आजपासून वाकायची सर्वांना.
ए इकडे पाय पड. आपल्या तीनही नवरदेवांनी समोसे, कचोरी आणि पोटॅटो स्लाइस आहेत ते आणलेले आहेत. तर ते आता आपण वाटून घेऊया. हा घ्या, फोडा बघू द्या, सुरुवात करा लगेच. फोडा बघू द्या, पटापट फोडा. अरे वा, काय काय आहे?
हे आहे समोसा आहे,
हा सुरुवात करा, सुरुवात करा.
कचोरी आहे.
तडाख. ए सुशील, थंडा दाखव, थंडा दाखव. हे थंडेवाला, थंडावाला आलाय.
माता काले माता काले बोल.
काय बोलता?
हा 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 बरोबर बरोबर. हा हा.
नाश्ता करता करता इकडच्या तिकडच्या थोड्या वार्तालाप होत आहेत आणि त्यासोबत नाश्तासुद्धा करत आहेत. हे आहेत आपले सुशील भाऊ. आज सुशील भाऊ आपल्या या तीन नवरदेवांचं थंडा पाजतेत.
त्यांचा पण पुढल्या वर्षी लग्न आहे. कधी लग्न करता हो सुशील भाऊ? एक मे तारीख अगोदर डिसाईड करून ठेवलेत. पत्रिका छापायची अजून. मित्रांनो, नाश्ता करून आपला झाला आहे. आता आपण थोडं बाहेर थांबूया आणि बाहेर पण पब्लिक बराच आहे. हे बघा, चहा पाण्याला माणसं एवढे आपले गावचे सर्व पब्लिक आलेलं आहे. हे चाय पाण्याला आले तर सगळं पब्लिक रानवड्याचा. हे बघ कसे बसले बघा.
हाय कोकणी रोशन.
हाय हाय. आम्ही खाल्ला स्वीट, खाल्ला आम्ही. नको. हे नवर देव आहे का? काय नवर देव तुम्ही काय बोलता? हा बोला बोला.
लवकर नको टाकू.
हे बघ कसं चाय पाण्याला आले सगळे पब्लिक. कसं वाटतंय तुम्हाला चाय पाण्याला?
अरे आमंत्रण दे चाय पाण्याचं.
या पंचवीस डिसेंबरला लग्न आहे माझं, सर्वांनी लग्नाला या.
हा बोला. हम्म.
आपलं कोकण को काय रोशन कोकणी परिवार, सर्वांनीच या.
मी रोशन कोकणी आणि सगळा सर्वांनीच या, सर्वांनीच या. ही आहे अनिल भाऊंची पत्रिका. हे आहेत राहुल भाऊ आणि ते पत्रिका वाटण्याचं काम चालू आहे त्यांचं. हम्म, सगळ्यांना विचारायचं. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय बोलतो यजमाने?
तोपर्यंत नमस्कार.
हे सगळं यजमानी आहे.